नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. सध्या लग्न सराई सुरू आहे आणि त्याच्यासाठी लग्नाच्या साड्यांची खरेदी तुमची नक्कीच सुरू असेल. मग तुमच्या स्वतःच्या घरात लग्न कार्य असू दे किंवा तुम्हाला दुसरीकडे कुठे लग्न कार्यासाठी जायचं असेल तर त्यासाठी साडी तर मस्ट आहे. असं बघायला गेलं तर प्रत्येक साडी ही सुंदरच असते आणि प्रत्येकीवरती ती शोभूनच दिसते. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सध्या लग्न सराईसाठी अशा कोणत्या टॉप ट्रेंडिंग साड्या आहेत की ज्या तुम्ही आवर्जून घ्यायला हव्यात ह्या लग्न सराईसाठी. त्याच प्रकारच्या साड्या नेसून जर तुम्हाला बोर झालं असेल किंवा त्याच त्याच प्रकारच्या साड्या तुम्हाला नेसायच्या नसतील तर थोड्याशा वेगळ्या आणि चार चौघीत उठून दिसाल अशा वेगळ्या प्रकारच्या साड्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, जसं वातावरण बदलतं, ऋतू बदलतात, तसे फॅशन सुद्धा बदलत असतात, हो की नाही? मग तुम्हाला बदलत्या फॅशन बरोबर राहायची आवड असेल आणि तुम्हाला ते आवडत असेल तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्पफुल असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोणत्या आहेत त्या साड्या की ज्या तुम्ही आवर्जून ह्या लग्न सराईसाठी खरेदी करायला हव्यात किंवा तुमच्याकडे एक तरी अशा प्रकारातली साडी नक्कीच असायला पाहिजे. तर बघूया त्या साड्या आणि सुरू करूया आपल्या व्हिडिओला. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या कॉमेंट्स मला नक्की कळवा. सगळ्यात पहिली एकदम टॉप ट्रेंडिंग साडी असणार आहे ती म्हणजे आपल्या महाराष्ट्राची परंपरा आणि आपली पारंपरिक साडी, ती म्हणजे पैठणी, जी आपल्या प्रत्येकीला आवडते. सो लग्न कार्यामध्ये आवर्जून ही साडी नेसली जाते आणि ह्या साडीला एक विशेष महत्व आहे आपल्या प्रत्येकीच्या मनामध्ये. सध्या पैठणी साडीचा तुम्ही विचार करत असाल लग्न कार्यासाठी तर आवर्जून तुम्ही घ्यायला पाहिजे ती म्हणजे चंद्रकोर पैठणी. तर चंद्रकोर पैठणी ही सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे आणि अतिशय सुंदर अशी ही साडी आहे. वेगवेगळ्या रंगामध्ये आणि वेगवेगळ्या प्रकारच्या फॅब्रिकमध्ये ही साडी तुम्हाला अवेलेबल होईल. तुम्ही दुकानात जाऊन खूप चांगल्या क्वालिटीची साडी नक्कीच खरेदी करू शकता, जी चंद्रकोर पैठणी आहे ती, आणि तुम्हाला जशी परवडू शकते तशा किमतीमध्ये तुम्ही ही साडी नक्कीच घेऊ शकता. तुम्हाला आवडेल त्या रंगामध्ये साडी आवर्जून घ्या, पण ही साडी नक्कीच तुमच्याकडे ह्या लग्न सराईसाठी असायला पाहिजे, कारण खूपच चंद्रकोर पैठणी सध्या ट्रेंड करते आहे आणि आपल्याला खास करून लग्न सराईसाठी अशा काठापदराच्या साड्या हव्याच असतात. तर आपल्याकडे सकाळचे किंवा दुपारच्या वेळेला जे लग्नाचे मुहूर्त असतात तर अशा वेळेला तुम्हाला ह्या ज्या सोनेरी रंगाच्या किंवा आपण गोल्डन जे काठ असतात तर काठापदराच्या ह्या साड्या असतात ना, ह्या अतिशय उठून दिसतात. तर नक्कीच चंद्रकोर पैठणी ही तुमच्याकडे असायला हवी. 2 नंबरवरती मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे सध्या खूप जास्त चर्चेत आणि ट्रेंडमध्ये असणारी आणि व्हायरल होणारी साडी, ती म्हणजे टिश्यूची साडी. तर टिश्यू सिल्क साडी तुम्ही नक्कीच आवर्जून घ्यायला हवी ह्या लग्न सराईसाठी. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा मेटॅलिक रंग हे खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत आणि त्याच्यातही जर तुम्हाला ही साडी घ्यायची असेल तर गोल्डन रंगामध्ये टिश्यू साडी खूप म्हणजे खूप जास्त बघितली जाते आणि खूप जास्त ती स्टाईल केली जाते, वेअर केली जाते. तर तुम्हाला आवडेल त्या रंगामध्ये ही साडी घ्या. आणि आता तुम्ही बघाल तर टिश्यूमध्ये सुद्धा जे क्रश फॅब्रिक असतं, टिश्यूमध्ये क्रश, मी तुम्हाला फोटो दाखवेल, त्याच्यावरून तुम्हाला आयडिया येईल. तर तशा प्रकारची साडी सुद्धा आता खूप जास्त ट्रेंड करते. तर आवर्जून तुम्ही टिश्यूमध्ये एखादी साडी तरी चांगल्या क्वालिटीची तुमच्यासाठी घ्यायला काहीच हरकत नाही ह्या लग्न सराईसाठी. त्यानंतर 3 नंबरवरती बघूया आपण. 3 नंबरवरती साडी असणार आहे ती म्हणजे ऑर्गन्झा फॅब्रिकमध्ये. आणि त्यातही ऑर्गन्झा फॅब्रिक तुम्हाला माहिती आहे की गेल्या 2-3 वर्षांपासून किती जास्त ट्रेंड करते आणि आता सुद्धा ही तितकीच जास्त पॉप्युलर अशी साडी आहे. तर नक्कीच तुम्ही ऑर्गन्झा फॅब्रिकमध्ये साडी घेऊ शकता ह्या लग्न सराईसाठी. आणि त्यातही फ्लोरल डिझाईनमध्ये ऑर्गन्झा साडी खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. तर लग्न सराईसाठी किंवा रिसेप्शन पार्टीसाठी तुम्ही फ्लोरल ऑर्गन्झा साड्यांचा नक्कीच विचार करू शकता. आणि अशा प्रकारची थोडीशी एम्ब्रॉयडर्ड असेल किंवा त्याच्यावरती छान मस्त असं स्टोन वर्क असेल, जरदोसी वर्क केलेलं असेल, तर अशा प्रकारची फ्लोरल ऑर्गन्झा साडी तुम्ही नक्की घ्यायला पाहिजे. आणि चार चौघीमध्ये तुम्हाला वेगळं दिसायचं असेल तर ऑर्गन्झा साडी खूप सुंदर दिसते, तर नक्कीच तुम्ही ह्या साडीचा विचार करू शकता. 4 नंबरवरती मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे डोला सिल्कची साडी. येस, डोला सिल्कची साडी ही सुद्धा सध्या खूप जास्त ट्रेंड करते. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप छान मस्त रंगामध्ये ह्या साड्या मिळतात. आणि मेन म्हणजे ह्याच्या फॅब्रिकसाठी ही साडी खूप जास्त आता पॉप्युलर होतीये. आणि तुम्ही खूप छान मस्त ग्रेसफुली ही साडी कॅरी करू शकता, कारण की त्याचं जे फॅब्रिक असतं एकदम असं कडक, जे सिल्कचा कपडा वगैरे असतो एकदम असा जो ताट राहतो, तशा प्रकारची ही साडी अजिबात नाहीये. तर तुम्ही छान मस्त ती प्लीट्स करून तुम्ही मस्त ग्रेसफुली ती कॅरी करू शकता. इतकी सुंदर ही डोला सिल्कची साडी असते. तर सध्या डोला सिल्कची साडी सुद्धा खूप जास्त पॉप्युलर आणि व्हायरल आणि ट्रेंडिंगमध्ये आहे. तर ह्या लग्न सराईसाठी आवर्जून एक तरी साडी तुम्ही डोला सिल्कची घ्यायला काहीच हरकत नाही. त्यानंतर 5 नंबरवरती मी तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे आपल्या सगळ्यांची आवडती आणि पार्टी वेअरसाठी खास करून मी तुम्हाला सांगते ती म्हणजे जिमीचूची साडी. तर जिमीचूची साडी तुम्हाला माहिती आहे की किती आता सध्या ट्रेंडमध्ये आहेत ह्या साड्या. ह्या साडीचं जे फॅब्रिक आहे ना ते अतिशय सुंदर दिसतं आणि खूप छान एक त्याच्यामुळे क्लासी लुक मिळतो. सो पार्टीसाठी किंवा तुम्ही रिसेप्शनसाठी ह्या साड्यांचा नक्कीच विचार करू शकता आणि एक तरी जिमीचूची साडी तुमच्याकडे असायलाच हवी. आणि जिमीचूच्या साड्यामध्ये मी खास करून तुम्हाला सांगेल की मेटॅलिक रंग तुम्ही निवडा, जे ट्रेंडिंग कलर्स असे त्याच्यामध्ये आहेत ते कलर्स तुम्ही निवडा. जिमीचूची साडी दिसायला अतिशय सुंदर दिसते. हा, थोडीशी नेसायला किंवा ड्रेपिंगला ती थोडीशी ट्रिकी आहे, कारण त्याचं जे फॅब्रिक आहे ते थोडंसं सुळसुळीत असतं, स्लिपरी असतं. सो तुम्ही प्रॉपर त्याला ड्रेप केलं ना तर तुम्हाला काही टेन्शन नाही येणार. जेव्हा पण तुम्ही जिमीचूची साडी वेअर करताना तेव्हा अतिशय सुंदर लुक मिळतो आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या जिमीचूच्या साड्या तुम्हाला बघायला मिळत आहेत. ऑनलाईन, ऑफलाईन, दुकानात जाऊन घ्या किंवा ऑनलाईन घ्या. खूप सुंदर साड्यांचे ऑप्शन्स आहेत जिमीचू साड्यांमध्ये. आणि जर तुम्हाला हँडवर्कमध्ये ही साडी मिळाली तर हँडवर्क साड्यांचा एक व्हिडिओ मी माझ्या चॅनेलवरती आधीच अपलोड केलेला आहे. जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की तो बघा. खूप सुंदर ऑप्शन त्याच्यामध्ये मिळतात. मी खरंच सांगते, रिसेप्शनसाठी किंवा पार्टीसाठी बेस्ट साड्यांचे ऑप्शन्स आहेत हे जिमीचूमध्ये. आणि त्याच्यानंतर सिक्वेन वर्कची साडी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे एकतरी तुमच्याकडे घेऊन ठेवा, जेणेकरून रिसेप्शन किंवा पार्टी, त्याच्यानंतर वेडिंगच्या नंतर सुद्धा तुम्ही कुठे ॲज अ गेस्ट म्हणून वगैरे पण जाणार असाल आणि नाईटमध्ये कुठले फंक्शन्स होणार असतील तर ह्या साड्या खूप सुंदर दिसतात. तुम्हाला इथे टॉप 5 अशा ट्रेंडिंग साड्या सांगितलेल्या आहेत, ज्या आत्ताच्या ह्या लग्न सराईसाठी तुम्ही आवर्जून घ्यायला पाहिजे आणि त्या इन्क्लूड करायला पाहिजे तुमच्या शॉपिंग लिस्टमध्ये. मी तुम्हाला आधीही सांगितलं की प्रत्येक साडी ही सुंदरच असते, जसे की आपल्या बांधणीची साडी असू दे, लेहेरिया असू दे, बनारसी असू दे, कांजीवरम असू दे, जितके साड्यांचे प्रकार आहेत तितक्याच त्या साड्या त्यांच्या त्यांच्या जागी अतिशय सुंदर आहेत. पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अशा साड्या सांगितलेल्या आहेत ज्या सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहेत. नक्कीच या साड्या तुमच्या लिस्टमध्ये असायला पाहिजे आणि तुमच्या वॉर्डरोबमध्ये एक तरी साडी ह्या प्रकारातली नक्कीच असायला हवी, जेणेकरून ह्या लग्न सराईमध्ये तुम्ही सगळ्यांमध्ये खूप उठून दिसाल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असाच छान मस्त हेल्पफुल व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.